बघू शकता असा. तर बघू शकता ही एकशे नव्याण्णवलाच आहे ही, तर ही पण एकशे नव्याण्णवला, बाकी ह्या तीनशे नव्याण्णवच्या आहे. ही एक छान, तर ही छान वाटते मला, बघू शकता भरपूर पॅटर्न आहे इथे. आज घेतले असते पण मग तो कुठे तो बा हा बाबा बा. तर इथे मस्त छान झालेला आहे मसाला, बघू शकता एकदम लाल कलर आला. आणि आता त्यात आपण डाळ टाकायची आहे. तर तुम्ही घट्ट सुद्धा करू शकता, पण मी थोडी पातळच केली. तर असं आपलं ढाबा स्टाईल अख्खा मसूर मस्त. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत साडेनऊ आणि माझी ना सकाळी एक्सरसाइज झाली आणि माझा नाश्ता आज मी तुम्हाला दाखवते काय खाते मी. तर बघू शकता इथे स्प्राउट्स आहे, ते पण बिना तेलाचे, त्याच्यामध्ये हळद टाकली, नुसते स्प्राउट्स अशी भाजून त्याच्यात हळद, मीठ, मिरची, तुम्हाला काय टाकायचं ते टाकायचं, कोथिंबीर. आणि बघू शकता अशी मस्त नाश्ता आहे माझा. आणि ही आहे माझी ग्रीन टी. तर तेच एक्सरसाइज झाली, चेहरा वॉश केला मस्त, आता माझा नाश्ता खाते, ग्रीन टी पिते आणि छान नंतर मग आवरेल माझं स्वतःचं. आणि आज मस्त स्पेशल वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरी असा प्लॅन आहे. वैभव त्यांच्यासाठी पोळ्या करेल, पण बाजरीच्या भाकरी आज करेल. तर तेच इतक्यात आवरलं, आता थोड्या वेळाने बोलते तुमच्याशी मी. आणि फुलं किती छान आले गुलाबाचे, हे इकडचे एकदम मस्त आले ना.
हा.
आणि आमचा आज विहान शूट करतोय, तो आता स्वतःला शूट करेल आता. हा
हा.
तर आज आमचा विहान शूट करतोय. <laughs> हो ना.
हा.
चला आता ग्रीन टी पिते मी.
हा, ठीक.
तर इथे माझा स्वयंपाक पण झाला आहे आणि ना काय म्हणतात तुम्हाला दाखवणार होती वांगे वगैरे, तेवढ्यात माझ्या फोनची चार्जिंग संपली, तर मग शूट काही करू शकली नाही पुढचं. तर माझा स्वयंपाक झाला आहे, पोळी आणि मस्त वांग्याचं भरीत, म्हणजे आमच्याकडे चटणी पण म्हणतात, आणि तेच केलेलं आहे. आणि विहानला जेवायला पण दिलं. तिथे कियारा गरम होते तर टी शर्ट काढून बसली. तर तेच आता भाकरी करणार, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरी करेल, बघते आता कोणतं करेल. बाकी पोळ्या तर झाल्या आहे, विहानला जेवण दिलं पटापट. घरातलं झाडायचं आहे, क्लीन दिसत असेल तुम्हाला भरपूर, पण मग धूळ राहते खूप, त्याच्यामुळे झाडून घ्यावंच लागतं. धूळ म्हणजे इतकी धूळ येते ना तिथून, ह्या विंडोज सगळ्या ओपन असतात ना, त्याच्यामुळे मस्त छान काय म्हणता हवा पण येते. मी विंडो ओपनच ठेवते अशा जाळी लावून, म्हणजे छान हवा येते आणि मस्त घरात प्रसन्न वाटतं. तर त्याच्यामुळे धूळ पण येते, मग मला झाडावंच लागतं.
तर मुंगी मुंगी कुठून आली? तर इतके लाल मुंगी आता उन्हाळ्यामध्ये. काल मस्त पाऊस पडला आणि आज थोडंसं गरम होतंय परत. परत संध्याकाळी बहुतेक पाऊस येईल, पावसाचं वातावरण होईलच. तर आता झाडून घेते, माझं आवडते स्वतःचं आणि जेवायच्या वेळेस मला भाकरी करणार. तर तेच आज गहू काढायचे, पीठ पण संपलं, लास्टचं पीठ होतं. गहू काढून पीठ काय म्हणता निवडून, गहू निवडून, गहू पण इथं संपत आले खूप. तर ना आता काय करायचंय, मम्मीला फोन करायचा आहे आणि गावाकडेच आम्ही सांगतो, माझे मामा आहे ना चुलत, त्यांच्याकडून आम्ही गहू घेतो, अजय बहात्तर गहू घेतो. इतके छान त्याच्या पोळ्या, नंतर पुरणपोळ्या इतक्या मऊ राहतात ना, म्हणजे संध्याकाळपर्यंत एकदम मऊ पोळी राहते आणि फुगतात पोळ्या आणि असं वाटतं मैद्याच्याच पोळ्या करतो, एवढ्या व्हाईट पोळ्या अशा. बाकी आपण लोकवन वगैरे गहू असतात ना, त्याच्या खूप लालसर पोळ्या येतात आणि थोड्या कडक होऊन जातात. मला दोन तीन वर्षापासून मी, दोन तीन नाही म्हणजे खूप वर्षापासून वापरतच नाही ते गहू. तर त्याच्यामुळे ना मी अजय बहात्तरच गहू वापरते. त्याच्या आधी मी शरबती गहू आहे ना युपीचे, ते घेतले होते एकदा मार्केट यार्डमधून, म्हणजे त्यांच्याकडून घेतले होते. ते नवीन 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 गहू होता, तर नवीन नवीन काही चांगलं, पण नंतर इतके छान झाले, जुना जसा झाला ना मस्त. पण त्याच्यानंतर मग मामाकडून घ्यायला लागलो ना, चुलत मामाकडून, त्यांच्याकडून ज्वारी बाजरी सगळं भेटून जातं, त्यांच्याकडून घ्यायला लागलो. तर इतकी छान गहू आहे, त्या निवडायची गरज नाही. मी नुसती पाकडून आणि एक एखादं खडा असला तर असला, नाही तर नसतोच खडा, मी फक्त बघून घेते, निवडायची गरज नसते, काहीच नाही, नुसती पाकडून घेते मी आणि घाण काहीच निघत नाही. तर तेच. आणि त्याच्यात त्या मी औषध टाकून ठेवते ना, त्याच्याने तर वर्षभर कीड काही लागत नाही, कारण अजून सुद्धा कीड लागलेलं नाही आहे काहीच. तर आता हे कमी गहू उरले ना, तर मग मला सांगावं लागतील लवकरच. कियारा आवाज कमी कर. कियारा त्यांचा दिवसभर टी व्ही आणि टॅब, तरी मी अभ्यास घेते सकाळी सकाळी विहानचा, तिचा तिचा घ्यायचा, बाकी तिचा स्कूल स्टार्ट होतंय आता उद्यापासून, तर त्याच्यामुळे तर आता तेच आवरून घेते, पटापट झाडून घेते आणि माझा स्वतःचा आवरेल, जेवायच्या वेळेस भाकरी करेल आणि त्याच्यानंतर दुपारी गहू पण निवडेल. असं दिवस आहे आज. आणि मला पॅन्ट्री रूम आवरायचं मेन म्हणजे तुम्हाला दाखवते. तर आता वाजले सव्वा साडे अकरा वाजलेले आहे. तर मला ना पॅन्ट्री रूम आवरायचे, खूपच पसारा आहे बघू शकता. तर हे सगळं सगळं सामान काढायचे. कलर दिल्यापासून ना मी तिथे काहीच ठेवलं नाही, हे टेबल काढून टाकायचं आहे. कलर उभे राहतात ना वैभव, त्याच्यावर कलर द्यायला. आणि हा जर माझी नवीन व्ह्युअर्स असेल त्यांना सांगते मी, हा कलर वैभवनेच दिलेला आहे, व्हाईट कलर. आणि व्हाईट कलर खूप मोठा पॅन्ट्री रूम दिसतो, बघू शकता, एकदम मोठं दिसतं पूर्ण असं इथपर्यंत बघू शकता असं. तर इथे ना शेल्फ करायचे तोपर्यंत तर नाही, पण आता मी ना सध्या आवरून घेते. गॅसला किती खाली नेऊन ठेवावं लागेल, बाकीचं सगळं आवरून घेणार, हे काढून आवरून घेते. आणि हे कलर खालचा आहे ना तो काढायचा आहे, तो सोल्युशन काहीतरी टाकून वैभवला आज सांगते मी, तर ते क्लीन करायचं आहे आज मला. तर आधी तर हे आवरून झाडून घेणार, सगळं पसारा बाहेर काढणार थोड्या वेळाने. तर तेच काम आहे आजचं. गहू झाल्यानंतर दुपारी मी ते आवरेल.
तर चला आता मी बोलते, माझं मी फ्रेश होते, घर पण झाडून काढते आणि बोलते. तर आता इथे मी गहू काढण्यासाठी आलेली आहे. की अरूचं काय काय माहिती, नुसती रडते. तर जेवण झालं, आता गहू काढते, गहू निवडून घेते. त्याच्यानंतर दुपारी पो आपलं पॅन्ट्री पण आवरायचं आहे मला, थोडं सामान काढून झाडायचं इथे. तर चला आता मी हे गहू काढून घेते पटापट, निवडून ठेवते, कारण संध्याकाळी दळून आणावं लागेल. चला तर आता गहू काढून घेते पटापट. तर खूपच कमी गहू उरले, तुम्हाला दाखवते, बघू शकता इथे. तर बघू शकता एवढेच उरलेले आहे, अर्धी कोठी झालेली आहे. तर तेच आता मी काढून घेते. तर दहा के जी काढते. तर इथे मी काढलेली आहे, बघू किती काय माहिती, मोजून बघावं लागतील निवडल्यानंतर. तर आता इथे ठेवून आणि निवडून घेते. चला तर आता इथे गहू निवडून घेते पटापट आणि मग गावात पण जायचे थोडं काम आहे आणि तेच आता इथे पटापट गहू निवडून आणि टाकून देईल मी आज गहू दळण्यासाठी. तर चला आता पटापट निवडून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि चाललेलं आहे दळण टाकून देऊ आणि गावात पण काम आहे थोडंसं, गावात जाऊ. बाकी दळण टाकून आणि हे ज्वारी घ्यायची मला एक किलो, जाता जाता ते पण टाकून देईल मी, कारण पीठ संपलं ज्वारीचं, कारण मी रोज सकाळी एक टाइम ज्वारीची भाकर खाते ना त्याच्यामुळे. आणि पीठ आहे नऊ किलो आणि एक किलो ज्वारी, असं दहा किलो दळण टाकून देईल जाता जाता. चला दादर आहे ही पंचेचाळीस रुपये किलो आणि ही ज्वारी सदोतीस रुपये किलो. बघू शकता ज्वारी आणि तर ज्वारी घेतलेली दादर घेतली. इथे ज्वारी घेऊन झालेली आहे, तीन किलो ज्वारी घेतली. ज्वारी नाही, ज्वारी ना ती दादर वेगळी आणि ज्वारी वेगळी. तर काय माहिती दादी उद्या दळून आणू मग ते.
त्याच्यात मावेल का?
झुडिओला आली आहे, मला चप्पल बघायची होती, बघते आता अंगठ्याची चप्पल, कारण क्रॉक्स मध्ये खूप गरम होतं त्याच्यामुळे. खूप छान छान ड्रेस आलेले आहे, बघू शकता मस्त. आणि हा एक मी बघितला होता, हा पण मस्त आहे. इथे कॉर्ड सेट आहे, इथे हा कॉर्ड सेट आहे. आणि तुम्हाला दाखवते, हा खूप छान आला कॉटनचा समर कलेक्शन आलेला आहे. आता मी घालून दाखवते.
किती छान आलं आता, किती छान कॉटनचे ड्रेस आलेले, आठशेलाच आहे. वाव, बघू शकता असा. तर ही चप्पल छान वाटते मला, बघू शकता. मस्त येते का मला बरोबर, मऊ एकदम. तर इथे एवढे पॅटर्न आहे, हे हे आणि हा एक. ही छान वाटते मला, बघू शकता. भरपूर पॅटर्न आहे इथे. ही घेते मी, कार्टून आहे मस्त याच्यावर. तर बघू शकता ही एकशे नव्याण्णवलाच आहे ही, तर ही पण एकशे नव्याण्णवला, बाकी ह्या तीनशे नव्याण्णवच्या आहे. ही एक छान आहे. हम्म मस्त आहे. बाकी फॅन्सी मध्ये ह्या आहेत, फॅन्सी मध्ये हे पण ह्या या, पण ह्या खूप कडक वाटेल ना मला, वापरायला पाहिजे रेग्युलर.
हा हा
रेग्युलर हे बाहेर ठीक आहे फॅन्सी. हे ना, हे किती छान आहे.
ही बघ, ही रेग्युलर लगेच घालते.
हा भारी आहे ना ही बघ,
हो,
किती मस्त आहे.
कलेक्शन काय का तुझे पाय काय वाढणार नाही ना.
हम्म दाखवा, मेटल आहे ना. तर झुडिओ मध्ये इतके छान कलेक्शन आता इथं.
हम्म. हे बघ, हे बघ,
ब्रेसलेट हे पण हे, वाव किती सुंदर हे.
हे बघ ना.
हा दाखवा काय बरं, ई पडली ब्रेसलेट आहे. हे ना, हे किती छान आहे फॅन्सी. हे गळ्यात घालायचं खूप छान आहे, मस्त. हे पण आहे किती छान आहे, मोती.
हा, बघितलं ना. हे बघ आलंय.
वाव, नव्याण्णव रुपयालाच आहे फक्त. कसे कानातले, हा सगळे मेटलचे आहे ना कानातले.
आत्ताच ठेवले.
पर्स पण पा, स्लिंग बॅग आले माझ्यासारखे. फक्त त्याचा बेल्ट ब्रॉड नाहीये.
हे बघ, हे बघ, हे पाहिजे होतं ना.
काय काय ब्रेसलेट का?
हम्म, काय माहिती काय बघ.
ब्रेसलेट आहे, छान आहे. घेऊ का एक?
नको. हे बघ, हे असं होणार, हे बघ, हे असं होणार, असं होणार.
काय फिकवून जाता ना
हे बघ, हे बघ, हे तर पण भारी आहे तसं.
गळ्यातलं पान खूप छान आहे.
हा,
वाव, ते रेग्युलर मला पाहिजे ना, खराब होऊन जातात ना रेग्युलरचे. छान होते पण इवी लाईचं होतं, EV लाई.
I no future.
हे सांगू कुठे लावता? असं जीन्सला इथे लावता.
हम्म.
हे बघ या अंगठ्यात.
हे पण हे बघ किचन.
हो, चल जायचं.
हा, पण कलर असा ना, कलर लई खेडवाय वाटतो तो.
हा? हा? मग तसं अगं घातल्यावर खेळवा थोडी येतो.
ही चप्पल घेतली मी, मस्त आहे, छान आहे, लगेच घालेल मी, मस्त मऊ मऊ. पण क्रॉक्सनी पण घाम येतो ना, त्याच्यामुळे मग माझ्याकडे क्रॉक्स दोन दोन जोड आहे क्रॉक्सचे, पण मग मला बाकी दुसरं खूप आहे, पण अशी मऊ पाहिजे होती मला. फायनली घेतली.
इकडे.
ए बेबी कॉर्न घ्या हो, बेबी कॉर्न एक घेऊ, एकच आहे ना?
अच्छा. हो, आता येतील असं वाटतंय मला.
हा,
हे बघ,
मशरूम पण घ्या एखादा मशरूम. आता घेतोच तर भांड्यांवर चाळीस टक्के ऑफ स्टील भांड्यांवर चालू आहे स्टार मॉल मध्ये. आणि हे बघू शकता भांड, आणि हे ताट पण मस्त आहे, असं पावभाजी खायला वगैरे. ग्लास छान आहे मस्त. किटली चाळीस टक्के ऑफ आहे सगळ्या भांड्यांवर. ही तवली, ही बघ तवली तांब्या <laughs> मस्त आहे. आज घेतले असते पण मग तो कुठे तो बा हा बाबा बा क्रॅब सी फूड आहे हे सगळं, होल चिकन. बेबी कॉर्नची मी भजी करेल खूप छान, इतकी भारी रेसिपी लागते बेबी कॉर्न. इथे इन्स्टंट कॉफी ना, फिल्टर फिल्टर कॉफी आहे इन्स्टंट लिक्विड.
काय वाटतं, हे घ्यायला पाहिजे?
बघा
हा, तुला काय वाटतं?
ग्रीन टी, तर एवढं मोठं ग्रीन टीचं पॅकेट आहे, सहाशे साडे सहाशे सहाशे पंचवीसचं दोनशे पंचवीसला आहे.
लिंबू बिंबू सगळे.
मस्त एवढं मोठं बघू शकता. लेमन आहे ना, लेमन हनी, ते हनी फ्लेवर आहे नाही ते तिटलीची त्याच.
हे अख्खा मसूर बे ब्याऐंशी रुपये किलो आहे हा, तो घेतला, कधीच खाल्लं नाही. नंतर काबुले चणे एकशे वीस, एकशे चोवीस. मखाणा. घरी आलो आणि इथे स्वयंपाक झालाय माझा आता. आणि मी काय आणलं ते नंतर तुम्हाला दाखवते शेवटी. तर इथे भात झाला, पोळ्या झाल्या आणि मी आज करते अख्खा मसूर मसाला. तर इथे अख्खी मसूर आहे ना मस्त शिजून घेतले. आणि इथे ना काश्मीरी मिरची, लसूण, आलं त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे मस्त छानपैकी मीठ टाकून. तर बघू शकता मिरच्या मस्त भिजत ठेवल्या होत्या. आणि इथे आता फोडणी देते, तुम्हाला दाखवते पटकन पीक. तर इथे तेल तापत ठेवलेले अडीच चम्मच, त्याच्यात जिरे आणि थोडी मोहरी टाकते. मस्त फुलू द्यायचं आहे. इथे मस्त छान जिरे आणि मोहरी फुलताय. तर त्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे, तो विहानला आणायला पाठवला मी बाहेर. हे आपला ताजा ताजा कढीपत्ता आणि आपली वाटलेली हा मसाला, ग्रेव्ही मसाला तो पूर्ण टाकून घेते मी. तर आता पूर्ण मसाला हा टाकून घेते मस्त. आणि तेल सुटतपर्यंत करायचे आपल्याला. आणि एकदम ढाबा स्टाईल अख्खा मसूर मसाला आहे हा. त्यात पाणी टाकून घेऊ नंतर. तर इथे बघू शकता अशी पेस्ट तेल सुटतपर्यंत मस्त छान मिक्स करायची. तर चला आता तेल सुटतपर्यंत करू. तर ज्या काश्मीरी मिरच्या ना त्याच्यानेच एकदम लाल कलर आला. तर मी तुम्हाला दाखवते त्या मिरच्या स्टार मॉल मधून घेऊन आली होती मी, बघू शकतो ह्या तडका द्यायच्या मिरच्या. तर त्याच दोनच भिजवल्या होत्या तरी इतका लाल कलर आलेला आहे, बघू शकता एकदम लाल मस्त बुंद कलर आला. तर याच्यात मिक्सरचं याच्यात पाणी टाकलं होतं मी थोडंसं, तेच आता हे करते. तरी मस्त तेल सुटते बघू शकता साईडने. तर आता त्यात मसाले मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर एकदम तेल सुटलेलं आहे. विहान विहान टाकतो मिरची, तुला अंदाज नाही येणार. तर मी इथे मिरची एक दोन चमच टाकते, कारण काहीच तिखट नाहीये. हळद टाकते थोडीशी, थोडासा गरम मसाला आणि मस्त मिक्स करून घेते. बघू शकता आता आपण वरण टाकू. तर इथे मस्त छान झालेला आहे मसाला, बघू शकता एकदम लाल कलर आला. आणि आता त्यात आपण डाळ टाकायची आहे.
तर तुम्ही घट्ट सुद्धा करू शकता, पण मी थोडी पातळच केली. तर असं आपलं ढाबा स्टाईल अख्खा मसूर मस्त रेडी होतो आणि लाल कलर आता थोड्या वेळाने येईल त्याला, अशी बघू शकता एकदम मस्त. तर आता मी त्याच्यात मीठ टाकून देते आणि बॉईल होईपर्यंत थोडंसं हे करायचं आणि शेवटी ना कोथिंबीर टाकायची. आता चवीनुसार इथे मीठ आणि इथे आता मस्त छान बॉईल होईल. तर तुम्हाला नंतर शेवटी दाखवतेच नंतर. तर इथे मस्त आता बॉईल होईल, एकदम सेम ढाबा स्टाईल झाली बघू शकता. अख्खा मसूर मसाला एकदम छान वास येतोय मस्त, बघू शकता त्याला ग्रेव्ही कशी झालेली. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. जेवण झालं, किचन आवरलं आणि डिशवॉशरला भांडे लावले, झाले भांडे इतक्यात झाले, झिरो येतोय बघू शकता. तर इथून इतकं गरम वाफा येतात ना भांड्यांमधून, तर ते आपोआप उघडून राहतं, गरम वाफा निघून जातात. तर किचन पण आवरून घेतलं, एक्स्ट्राचे भांडे पण घासून घेतलेले आहे आणि पूर्ण किचन आवरलं. आणि मस्त छान डाळ लागली आज आखी अख्खा मसूर. तर तेच मी काय काय आणलं तुम्हाला दाखवते. तर मी हे शीट मास्क आणले, तर खूप स्वस्त भेटले मला, पस्तीस पस्तीस रुपयाला. हे राईसचं आहे, राईस कोकोनट सिरम आहे हे बघू शकता. त्याच्यानंतर हे टाटाचं प्रोडक्ट आहे, हे bright and blemish free serum face mask orange आणि व्हिटॅमिन सीचं आहे हे. आणि हे लॅक्मेचं आहे स्ट्रॉबेरीचं. तर हे तीन शीट्स मास्क आणलेले आहे मी. त्याच्यानंतर ॲल्युमिनियम फॉईल लागतं टिफिनसाठी, तर ते नव्हतं तर ते आणलं. आणि इथे टिश्यू पेपर, आम्ही कसं फिश वगैरे काही तळतच असतो तर त्याच्यामुळे टिश्यू पेपर. आणि मेन म्हणजे मी ह्या जातानीच हे घेतलं होतं ज्वारी, तर मला पस्तीस की सदतीस रुपये किलोप्रमाणे मिळालेली आहे. तर मी तीन किलो घेऊन आली, आता निवडून ती दळून आणावं लागेल. तर असं एवढं आणलं. आणि मेन म्हणजे मला चप्पल घ्यायची होती, तुम्हाला दाखवते. तर बघू शकता चप्पल किती सुंदर आणि क्यूट आहे एकदम. त्याच्यावर मस्त असे कार्टून बनलेले आहे बघू शकता. मॅन मांजर आहे, मांजरचे प्रकार आहे सगळे, मांजर आहे, कॅट आहे सगळ्या बघू शकता. आणि मस्त व्हाईट कलर आहे. तर ना माझ्याकडे क्रॉक्स वगैरे आहेत, तर क्रॉक्स कसं गरम होतं आता, तर मग वैभवला बोलली की मला चप्पल घ्यायची आणि मी ना बघून ठेवल्या होत्या आपल्या झुडिओला. तर मग तिथे खूप वेगवेगळ्या डॉटवाल्या आहे, वेगवेगळे डिझाईनवाल्या आहे, पण मी ह्या घेतल्या मस्त. आणि ह्या मिळालेल्या आहे मला तीनशे नव्याण्णव म्हणजे चारशे रुपयाला मिळालेले आहे. सुंदर पण दिसतात, मला घालून दाखवते. अशा मस्त चप्पल घेतलेली आहे, क्यूट क्यूट. हे बघ कियारा, कॅट आहे त्याच्यावर.
बघ बरं, कियाराला तर खूप चप्पल आवडता, मला घेतली. हा तुला. तर अशी चप्पल घेतलेली आहे, मस्त मिळाली. तर मग आता ही ठेवून देणार आणि ज्वारी उद्या निवडून दळून आणणार उद्या, कारण मी रोज रेग्युलर सकाळचे हे खाते ज्वारीची भाकर आणि रात्रीची पोळी खाते. तर तेच असं होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. कियाराने चप्पल घातली बघू शकता. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. I hope आवडला असेल तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा कशी चप्पल आहे माझी न्यू. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.